नमस्कार मित्रांनो, तिरुपती साप्ताहिक एक्सप्रेसने आम्ही तिरुपतीला गेलो औरंगाबाद ते, आणि त्यातले काही रेल्वेतून फोटो या व्हिडिओ हे समोरप्रमाणे आहेत. रात्री ही गाडी साडेआठला पोहोचली, स्टेशनवरून निघाली औरंगाबाद स्टेशनवर. तर हे काही फोटो काढलेत ते बघा आणि कसे आहेत ते मला सांगा, कारण मला दुसऱ्या ब्लॉगवर अजून मेहनत करायला. हे काही व्हिडिओ आहे. इतकं छान म्हणजे फोटोही छान निघाले, व्हिडिओही छान निघाले. प्रवास खूप छान होता. जेवण अरे सगळं खूप छान प्रवास झाला.
कन्याकुमारी.
आणि तिरुपतीच्या एक्झॅक्ट रेल्वे स्टेशनच्या समोरच उत्तरार्धी मठ होता, तर तिथं आम्ही थांबलो आणि जेवणही केलं, सगळे सामान ठेवले. Thank you. Please like and comment. Thank you.